पंढरीच्या विठुरायाचं दर्शन काल दोन वेळा झालं, पण त्यामुळं पंढरपुरात आम्हाला मुक्काम करायला लागला. दुसऱ्या दिवशीचं शेड्यूल फक्त मुंबईला परत यायचं असल्यामुळं आमच्याकडे एक दुसरा प्लॅन होता. तो म्हणजे माझ्या सौभाग्यवतीनं पुसेगावचा रथोत्सव आजच आहे आणि येता येता तो करून या असं आम्हाला सांगितलं. पुसेगाव सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातलं एक छोटंसं गाव, पण सेवागिरी महाराजांच्या पुण्याईमुळं हे गाव पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे, ते पुसेगावच्या यात्रेमुळं. पंढरपूरपासून पुसेगावपर्यंतचं एकशे दहा किलोमीटर अंतर कापायला आम्हाला साधारण सव्वा दोन तास लागणार होते. पंढरपूर, पिलीव, म्हसवड, गोंदवले आणि निढळ मार्गे आम्हाला पुसेगावला जाता येणार होतं आणि तोच रूट आम्ही पकडला होता. सकाळी ब्रेकफास्ट करून निघायला पावणे आठ वाजले होते. गुगल मॅपच्या हिशेबानं आम्ही बरोबर दहा वाजता पुसेगावला पोचलो. येताना इकडचा दुष्काळी भाग आणि उघडे बोडके डोंगर बघायला मिळाले. आमची एंट्री झाली ती इकडे गुरांचा बाजार भरतो त्या दिशेने, निढळच्या दिशेने. आणि आल्या आल्या पोलिसांनी आम्हाला दुसरा धक्का दिला. पुसेगावच्या हद्दीच्या दोन किलोमीटर बाहेर बॅरिकेडिंग केलं होतं आणि गाड्या त्याच्या बाहेर पार्क करायच्या होत्या. ही यात्रा एवढी मोठी असते की तिथल्या प्रचंड गर्दीमुळं यात्रेला येणाऱ्यांच्या फोर व्हीलर आतमध्ये अलाव करत नाही. आतमध्ये ज्या फोर व्हीलर असतील त्या यात्रा कमिटीच्या असतील किंवा आतमध्ये तमाशे वगैरे लागलेले असतात त्यांच्या असतील तेवढ्याच. अगदी महामंडळाच्या बसेस असतील तरी देखील त्या त्या बाजूला दोन अडीच किलोमीटर गावाच्या बाहेरच त्या थांबवल्या जातात. या यात्रेत नानाविध प्रकारचे अक्षरशः शेकडो स्टॉल रस्त्याच्या दोन्ही बाजूला लागलेले असतात. पुसेगावचं जिलेबी, फरसाण आणि कुरमुरे हे कॉम्बिनेशन अफलातून प्रसिद्ध आहे. कसं आहे किलो? एकशे साठ. एकशे साठ रुपये किलो. हां, हो हो हो. सकाळची वेळ असल्यामुळं गर्दी कमी होती आणि कमी गर्दीचा फायदा घेऊन आधी आपण दर्शन करून घेऊया हे आम्ही ठरवलं.
आता रिकाम्या वाटणाऱ्या या रस्त्यावर दोन वाजायच्या पुढे आलात तर तुम्हाला उभं राहायलाही जागा मिळणार नाही, एवढी इथं गर्दी असते. सेवागिरी महाराजांनी दहा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुसेगावमध्ये संजीवन समाधी घेतली होती आणि या दिनाचा औचित्य साधून प्रत्येक वर्षी वैद्य चतुर्थीला हा रथोत्सव असतो. या रथात महाराजांचा फोटो ठेवला जातो, पादुका ठेवल्या जातात आणि मग तो रथ पुसेगावमधून फिरवला जातो. आणि या रथाचं दर्शन घ्यायला आजूबाजूचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने येऊ लागतात. रथोत्सवाच्या दिवशी तर सहा ते आठ लाख भाविक या ठिकाणी हजेरी लावतात. एवढी लोकांची सेवागिरी महाराजांच्यावर श्रद्धा आहे. इतर यात्रांप्रमाणे हे लागलेले स्टॉल्स लगेच निघत नाही आहेत. जवळजवळ आठ ते दहा दिवस ही यात्रा अशीच सुरू राहते. ज्या भक्तांना रथोत्सव पाहायला मिळत नाही ते भक्त नंतर येऊन दर्शन घेऊन जातात. त्यामुळे रथोत्सवा दिवशी भक्तांची रांग सगळ्यात मोठी असली तरी त्याचा ओघ आठवडाभर तरी बऱ्यापैकी असतो. इथे सगळ्या प्रकारचे स्टॉल्स असतात. कपडे, चपला, पर्स, शेतीची अवजारं, जनावरांचे बाजार, प्रसादाची मोठमोठी दुकानं. इथं येणारं मनोरंजन तर नेक्स्ट लेवलचंच असतं. जाणकारांना समजलंच असेल, तमाशा हा शब्द आजकाल पेपरात वाचायला मिळतो, पण इथं तमाशाचे फड लागतात. आम्ही गेलो त्यावेळी एका तमाशाची जाहिरात चालली होती. मंगला बनसोडे आणि नितीन बनसोडे यांचा तमाशा होता. आधी तरी इथं पिक्चरच्या टॉकीज यायच्या, पण आता मनोरंजन क्षेत्र फोफावल्यामुळे पिक्चरच्या टॉकीज मात्र नाही आहेत. हा पुसेगावचा मेन चौक आहे. इथे सातारा, फलटण, खटाव आणि दहिवडीकडून येणारे चार रस्ते एकत्र मिळतात. आत्ता आम्ही जो चाललो आहे तो सातारा रोड आहे, पण यात्रेच्या वेळी हा पूर्णपणे बंद केलेला असतो. साताऱ्याकडून येणाऱ्या बसेस पुसेगावच्या बाहेरच थांबतात. आम्ही निढळकडून म्हणजे दहिवडीच्या बाजूने आलेलो. आमची गाडी ही दोन अडीच किलोमीटरवर बाहेर पार्क केलेली. त्या त्या बाजूच्या गाड्या गावाच्या बाहेरच पार्क केलेल्या असतात.
शिवाय यात्रेत बंदोबस्तासाठी पोलिसांचा खूपच फौजफाटा असतो. दोन अडीच किलोमीटरची पायपीट करून झाल्यानंतर आम्ही आलोय आता सेवागिरी महाराजांच्या मंदिरासमोर. रथ मंदिरातून निघण्याच्या बेतात असल्यामुळे वारकरी संप्रदाय टाळ घेऊन सज्ज होता. रथ अद्याप निघाला नव्हता. रथाची सजावट चालली होती. ट्रस्ट आणि यात्रा कमिटीचे व्हॉलंटियर्स, पोलीस, होमगार्ड्स रथ कुठल्याही क्षणी बाहेर येईल म्हणून गर्दी बाजूला करून रथाला जागा करून देत होते. इथल्या एकूण वातावरणावरून मंदिरात जाणं शक्य वाटत नव्हतं, कारण आतमध्ये रथ सजावट चालली होती, शिवाय गर्दीही भरपूर होती आणि आम्हाला परत अडीच किलोमीटर परत जाऊन परत मुंबईकडे प्रयाण करायचं होतं. त्यामुळे आम्ही इथूनच रथाला नमस्कार केला आणि थोडा वेळ रथ बाहेर येतोय काय याची वाट पाहिली. समोर दिसणारा रथ हा नोटांच्या माळीने भरलेला आहे. इथे येणारे भक्त लोक रथावर पैसे उधळतात, नोटांचे हार करून रथाला घालतात. एवढी प्रचंड देणगी जमा होते. यावर्षी जमा झालेली देणगी तब्बल पंच्याहत्तर लाख रुपयांची होती आणि ही देणगी सेवागिरी ट्रस्टकडे जमा होते आणि सेवागिरी ट्रस्ट लोकांच्या कल्याणासाठी, शिक्षणासाठी या पैशाचा विनियोग करतं.
सेवागिरी महाराजांच्या रथोत्सवात हा चिमुकला भक्त देखील सामील झाला होता. रथाचं दर्शन घेऊन आणि महाराजांना नमस्कार करून आम्ही पुन्हा चौकाच्या मार्गाने परत आलो. या चौकात मी बऱ्याचदा आलो होतो, पण यात्रेला येण्याची ही माझी दुसरीच वेळ होती. माझी सौभाग्यवती तिच्या जन्मापासून इथूनच जवळ असणाऱ्या बुध या गावी जवळजवळ पंचवीस वर्षे राहिलेली. त्यामुळं लग्न झाल्यानंतरही काही वर्षे ती इथंच होती. गर्दी हळूहळू वाढायला लागली होती. आम्हाला अजून प्रसाद घ्यायचा होता आणि स्टॉल्स बघत काय आव आवडतंय का ते बघायचं होतं. रस्त्याच्या दुतर्फा स्टॉल तर लागलेले होतेच, पण इथं होर्डिंगची देखील गर्दी होती. त्यातल्या एका होर्डिंगनं आमचं लक्ष वेधून घेतलं.
चारशे रुपये द्यायचं काय?
काय कुराड?
द्यायचं काय? काय पन्नास? वेल्डिंग वाले नाही ना? हा, वेल्डिंग वाले नाही. बोल बोल, व्यवस्थित बोल. भवानी आई आम्हाला आम्हाला पण काहीतरी दे सूट भवानी आई. दर शंभर दे आता तू चारशे आले शंभर ते पण सुटेल जरा एक दे पटकन चल.
आणि ते होर्डिंग म्हणजे तब्बल दीड कोटी रुपयांचा एक रेडा इथल्या जनावरांच्या बाजारात आला होता. इथे प्रसादाच्या दुकानाची एक विशेष रचना असते. बाहेर गरमागरम जिलेब्या काढत असतात आणि आतमध्ये बसायला खुर्च्या आणि टेबलं टाकलेली असतात. जिलेबी आणि बाकीचा प्रसाद तिथंच वर्तमानपत्र देऊन त्याच्यावर खायला लोक सुरुवात करतात. आम्हीही तसल्या एका दुकानात गेलो. कामगारांची टंचाई असल्यामुळं इथं सेल्फ सर्व्हिस होती. ऑर्डर आणि पैसे देऊन जे काही सामान घेतलं ते घेऊन स्वतः जाऊन टेबलवर बसायचं होतं. मग आम्हीही जिलेबी, बाजूला गरमागरम भजी होती आणि फरसाणची ऑर्डर दिली, बिल भरलं आणि आत जाऊन एक टेबल पकडला. प्रत्येक स्टॉलवरची रंगसंगती एकदम लक्ष वेधून घेणारी होती आणि लहानपणी दुर्लभ वाटणारे हे पदार्थ असे पुड्यात मिळाल्यावर कोण सोडेल. भलेही शहरात राहणाऱ्या लोकांना हे अनहायजेनिक वाटत असेल, पण शंभरातले नव्वद लोक ते विना तक्रार आनंदानं खात असतील तर आपल्याला तो आनंद एक दिवसही घेता येऊ नये हे बरोबर नाही आहे. आमचं थोडंसं खाऊन झाल्यानंतर तिथून प्रसाद घेतला आणि आम्ही गाडी पार्क केली, तिकडे जायला निघालो.
मंचुरियन गरम, डोसा गरम आहे, उत्तप्पा गरम आहे, पावभाजी गरम आहे, जिलेबी गरम, भजिया गरम.
तीस रुपये, तीस रुपये फक्त व्हेज गोबी मंचुरियन प्लेट तीस रुपये, तीस रुपये.
घ्या फक्त शंभर रुपयामध्ये. बावळा घ्या फक्त शंभर रुपयामध्ये. ढोल घ्या.
मागे दोन कुऱ्हाडी घेतलेले असून देखील मित्राने ही तिसरी कुऱ्हाडी घेतली. असा कुठला प्रोजेक्ट हाती घेतला होता गावी जाऊन बघायलाच पाहिजे. दुसऱ्या मित्राने एक मोठा कोयता घेतला. तो कशाला घेतला हे काय विचाराच्या भानगडीत मी पडलो नाही, कारण मुंडी कटेगा ना हे त्यांना दोन वेळा त्या मुलाला विचारलेलं मी ऐकलं.
खाली पडलं बघा वर.
काय नाही काय नाही. या स्टॉलवर महाराजांच्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या नितांत सुंदर मूर्त्या होत्या.
हा
हम्म. चल.
मस्त दोनशे.
हम्म.
काम करायचं म्हणून काय घ्यायचं.
हम्म, हम्म. शेवटी विशेष असं काही शेड्यूल नसताना आणि फक्त मुंबईला परत जात असताना पुसेगावला येऊन आजचा दिवस कारणी लागला. आमच्या किलोमीटरमध्ये चाळीस एक किलोमीटरचा फरक पडला, पण मनाला लाभलेल्या समाधानाची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या लोकांनी जत्रा या गोष्टीचा अनुभव घेतला नसेल त्यांना आठवणीने फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.